नमस्कार, माझं नाव आमिर तांबोळी, राहणार पुणे. मी एक सेल्समन आहे. काही दिवसापूर्वी मी एका कोल्ड्रिंक कंपनीमध्ये कामासाठी लागलो होतो. महिना संपण्याच्या अगोदरच त्या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मला काम थांबवण्यासाठी सांगितलं. त्यानंतरनं मी कंपनीच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला असता पगारासंदर्भामध्ये, तर त्याने सांगितले की पगार भेटणार नाही. त्यानंतरनं मी बऱ्याच वेळा त्यांना विनंतीही केली की सर, माझा पगार जो आहे तो देऊन टाका, पण त्यांनी काही तो मान्य केला नाही. त्यानंतरनं मी महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष विजय शिंदे साहेब यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना जो माझ्या बरोबर जो घटनाक्रम झाला होता तो त्यांना सविस्तरपणे सांगितला. त्यांनी मला आश्वासन दिलं की मी तुझं जो पेमेंट आहे तो मिळवून देईल. त्यानंतरनं शिंदेसाहेबांनी कंपनीचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याशी बोलणी केली आणि काही दिवसानंतरच त्यांनी माझा जो उर्वरित पगार होता, रुपये रक्कम 15,000 रुपये त्यांनी कंपनीतून मला मिळवून दिला. त्यासाठी मी महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष शिंदे साहेब यांचा मनापासून आभारी आहे. आणि <clears throat> जोपर्यंत ते महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत तोपर्यंत महाराष्ट्रातील कुठल्याही सेल्समनवरती कुठलाही अन्याय होणार नाही याची मी पूर्णपणे ग्वाही देतो किंवा मला पूर्णपणे खात्री आहे त्या संदर्भामध्ये की जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत ते आपल्या सेल्समन भावांसाठी लढणार आणि त्यांचा जो काही हक्क आहे तो त्यांना मिळवून देणार. आणि मला खूप अभिमान आहे की मी त्या संघटनेचा एक सभासद आहे आणि मी महाराष्ट्र राज्य विविध विक्री कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री संतोष शिंदे साहेब यांना मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.